आषाढी एकादशी निमित्ताने सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांच्या नातेवाईकांना फराळ वाटप. आस्था फाउंडेशनतर्फे आषाढी एकादशी निमित्त अंध, अपंग व निराधार महिलेंना तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांना आणि वृद्धाश्रमामध्ये विविध झोपडपट्ट्यांमध्ये असे एकूण 780 लोकांना फराळ वाटप करण्यात आले आहे. प्रमुख पाहुण्यांच्या प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते पांडुरंग प्रतिमेचे पूजन करण्यात आले आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्ण जे उपचार घेण्यासाठी आलेल्या त्यांच्या नातेवाईक जे घाई गडबडीने आलेले, फक्त आपला रुग्ण बरा व्हावा म्हणून आहे, नाही ते देवापुढे नतमस्तक करणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईक हा महत्वाचा दुवा आहे असे मानणाऱ्या आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे अन्नदान होत आहे. प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट प्रदीप सिंग मोहन सिंग राजपूत, सोलापूर जिल्हा सहकारी वकील, सीबीआयचे विशेष सहकारी वकील, समाजसेवक बाबा मिस्त्री, डॉक्टर मीना गायकवाड, राजू हौशेट्टी, स्मितेश शर्मा, गिरिधारीलाल पारेख, माळी वकील. आषाढी एकादशीला उपवासाचे पदार्थ ज्यामध्ये शाबू खिचडी, वेफर्स, केळी, खजूर, मोसंबी, साबुदाण्याच्या चिवड्याचे वाटप करून या नातेवाईकांनाही पंढरीच्या पांडुरंगाचे स्मरण करणारा हा अनुभव दिला. याप्रसंगी आस्थाच्या वतीने पुष्कर पुकाळे, संपदा जोशी, नीता अरकुडे, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता छंचुरे, अविनाश माचरला, सुवर्णा पाटील, नरेश चिट्टील, अनिल तालिकोटी व विजय चंचुरे, आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक सोलापूर टीम यांचा समावेश होता.